पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. <clears throat> पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करण्यासाठी खूप तरुणांचे फोन येतात, शेतकऱ्याचे फोन येतात आणि मग फोन आल्यानंतर काहीतरी मार्गदर्शन करावं असं मनापासून वाटतं. पशुपालक मित्रांनो, नवीन दूध उत्पादक जे जे या दूध व्यवसायामध्ये अजून सुद्धा येणार आहेत, जे तरुण आहेत, जे विद्यार्थी वर्गामध्ये आहेत, त्यांच्यासाठी मला एक मेसेज द्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, दूध व्यवसाय करत असताना सगळ्यात महत्त्वाचा आहे ती म्हणजे तुमची मेहनत. हे बघा, तुम्हाला 100% जर दूध काढता येत असेल तर तुम्ही 100%, मी इथं बसून सांगतो, तुम्ही दूध व्यवसायामध्ये यशस्वी होता. नुसतंच पैशाच्या जीवावरती फार मोठा गोठा करणं, पैशाच्या जीवावरती गाई म्हशी हरियाणा पंजाब सारख्या राज्यातून आणणं आणि कुठल्या तरी कामगाराच्या भरोश्यावरती दूध व्यवसाय करणं हे 100% चुकीचं आहे. असं करू नका. पहिला दूध व्यवसायाची परिपूर्ण या ठिकाणी माहिती असणं आवश्यक आहे, एखादं प्रशिक्षण असणं अत्यावश्यक आहे. सगळ्यात महत्वाचं बेसिक त्याच्यामध्ये नॉलेज मिळत जातं आणि सगळ्यात महत्वाचा विषय त्याच्याही पुढचा जाऊन तुम्हाला दुधाच्या व्यवसायामध्ये यायचं असेल तर तुमची स्वतःची काम करण्याची तयारी असायला पाहिजे. अगदी शेणघाण काढणं, चारा कापून आणणं, त्याचबरोबर तुम्ही अगदी तुम्हाला हाताने धारा काढा येत नसतील तर एखाद्या मशीनचा वापर करा. पण तुम्हाला मला विनंती आहे तुम्हाला सांगायची, तुम्ही स्वतः या ठिकाणी पहिला काम समजून घ्या, तुमची काम करण्याची उमेद याच्यामध्ये दिसली पाहिजे. दुसरा विषय, काम करत असताना त्यातले बारकावे ओळखणं, म्हणजे म्हशीचा पाना म्हणजे नेमकं काय, जनावर हिटवरती येतं म्हणजे नेमकं काय, तो माज किती दिवसांचा असतो, किती तासांचा असतो, मग डॉक्टरांच्या बरोबर आपल्याला काय चर्चा करायला पाहिजे, हे प्रत्येक तरुणांनी विद्यार्थ्यांनी हे जाणून घेणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्याही पुढे जाऊन आपल्याला विचार करावा लागेल की दूध व्यवसायामध्ये पैसा कुठं कुठं लावावा. हे बघा, जागा तर तुमची स्वतःची असायला पाहिजे. विकतच्या जाग्यावर, भाड्याच्या जाग्यावर किंवा मी शेती विकत घेऊन गोठा बांधतो तर फार प्रचंड पैसा त्याच्यामध्ये लागणार आहे. तुम्हाला एवढं काम करावं लागणार आहे की दूध व्यवसायामध्ये जागा ही स्वतःची असायला पाहिजे. गोट्याच्या बांधकामामध्ये सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल की गोठा बांधत असताना कमी पैशातला गोठा बांधा, आवाडव्य गोठ्याचं नियोजन करू नका. सुरुवात तुम्हाला 15ची सायकल करावी लागेल. सुरुवातीला 10 ते 11 म्हशी आणायला पाहिजेत आणि 4 महिन्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला दूध थोडंसं 35% कमी आल्यानंतर परत त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला 5 म्हशी टाकाव्या लागणार आहेत. म्हणजे एका भैयाला किंवा एका कामगाराला 15 ते 16 जनावरांचं युनिट हे अगदी अगदी सोयीस्कर आहे. त्याला सुद्धा काही अडचण येणार नाही आणि त्या दूध उत्पादकाला सुद्धा काही अडचण येणार नाही, कारण एक वर्षामध्ये तुम्हाला 15 ते 16 जनावरांच्या गोठ्याच्या वर एक युनिट होऊ शकत नाही. आणि असं झाल्यानंतर एक वर्षानंतर असं होईल की 10-11 दुधाच्या आणि 5-6 व्याय झालेला आणि मगच तुमच्या एखादं जनावर जरी गाभण एका साईडला गेलं तर व्यालेली म्हैस त्याच्यामध्ये येईल. आणि मग सगळ्यात महत्वाचं काय, सकाळी 50 ते 60 लिटर आणि संध्याकाळी 50 ते 60 लिटर, 100 ते 110 लिटर दुधाची लेवल जर झाली तरच मग तुमचा कामगाराचा खर्च असेल, तुमचा पशुखाद्याचे खर्च असतील, तुमच्या औषधोपचाराचा खर्च असतील आणि या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर निश्चितपणानं आपल्याला 2 पैसे याच्यामध्ये राहू शकतात. सगळ्यात महत्वाचा विषय याच्यामध्ये म्हशी खरेदी करत असताना 12 लिटर प्लस दूध देणाऱ्या म्हशीच खरेदी करा. कमी पैशातल्या, कमी बजेटमधल्या अशा जनावरांची काही खरेदी अजिबात याच्यामध्ये काहीच करू नका. दुसरी गोष्ट आहे, तुम्ही एक काम करायचं, आता नवीन नवीन जे दूध उत्पादक या व्यवसायामध्ये येणार आहेत, तुम्ही काय करता, 6 ते 7 कुठेतरी अण्णासाहेब पाटील किंवा बाकीचं जे कुठल्या गोष्टी आहेत त्या कर्ज म्हणजे योजना ज्या आहेत, कर्ज योजना, त्याच्यामध्ये तुम्ही भाग घेता हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता घेता बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये कसं होतं, गोट्याच्या बांधकामाला बराचसा पैसा जातो आणि मग उरल्या पुरल्या पैशामध्ये तुम्ही काय करता, जनावरांची खरेदी करता. पण तुम्ही नवीन असल्यामुळं, तुम्हाला दूध व्यवसायामध्ये काही अनुभव नसल्यामुळं तुम्हाला भीती वाटते आणि मग तुम्ही जनावरांची संख्या कमी करता. मग 5च घे आणि 5 जनावरांच्यासाठी भैया ठेवायचा किंवा कुठला तरी बिहारी ठेवायचा आणि मग तुमचा दूध व्यवसाय चालू होतो. मग काय होतं, 4-5 जनावरांना, 6 जनावरांना 10,000, 12,000, 15,000 असं काय तर देता आणि मग तुम्ही अडचणीत येता, ज्याचा त्याचा खर्च पण येत नाही आणि मग गोटे बंद करायची वेळ येते. गोटा बंद करायच्या पाठीमागे जर ही वेळ आली तर निश्चितपणे समजायचं मालकाचं अज्ञान याच्यामध्ये दडलेलं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये रिसर्च करायला पाहिजे होता, गोटा माझा का बंद व्हायला लागला आहे, म्हणजे तुमचं कारण तुम्हाला या दूध व्यवसायामध्ये मनापासून उतरायचं असतं. 2 नंबरला फारसा अनुभव नसतो, तुम्ही प्रशिक्षण या ठिकाणी कुठलंच घेत नाही, तुम्ही चांगल्या तज्ज्ञ माणसांचं काम काय म्हणजे डोक्यावर मनावरती काय घेत नाही. दुसरी गोष्ट, आजूबाजूला एखाद्या गोट्यामध्ये जरी काम करायला गेला तरी सुद्धा त्या ठिकाणी चालू म्हणजे चालू शकतं. सगळ्यात महत्वाचं काय, आजूबाजूला ज्यांच्याकडे मिल्किंग मशीन आहेत त्यांच्याकडे जाऊन आठवडाभर 15 दिवस जरी काम केलं तरी सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला अनुभव येईल. आणि सगळ्यात महत्वाचा विषय काय की या दूध व्यवसायामध्ये काम करायचं असेल अनुभव अतिशय महत्वाचा आहे. बिना अनुभवाचं या दूध व्यवसायामध्ये अजिबात तुम्ही कुणी या ठिकाणी येऊ नका. दुसरी गोष्ट आहे, दूध व्यवसायामध्ये अजून कुठं अडचण येते, गोठे का बंद पडतात, तर चाऱ्याचं नियोजन. पशुपालक मित्रांनो, एका जनावराला 5 गुंठ चाऱ्याचं नियोजन करता येत असेल तर या दूध व्यवसायामध्ये या. 10 जनावरांच्या पाठीमागे 50 गुंठ असायला पाहिजे आणि 15 जनावरांचं जर युनिट असेल तर जवळजवळ 2 एकर असायला पाहिजे. एका एकरामध्ये हत्ती गवताचं नियोजन असायला पाहिजे, त्याच्यामध्ये पोरजी नेपियर आणि त्याच्यामध्ये राहिलेल्या 1 एकरामध्ये अर्ध्या अर्ध्या गुंठ्याचं, सॉरी अर्ध्या अर्ध्या एकराचं म्हणजे 20-20 गुंठ्याचं या ठिकाणी जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये मका असेल, गोड ज्वारी असेल, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी चाऱ्याचं नियोजन करायला पाहिजे. म्हणजे जेवढा चारा ब्रँडेड तयार होईल तेवढं नियोजन तुमचं दुधाचं उत्पादन या ठिकाणी खूप चांगलं होणार आहे. आणि जनावराला एनर्जी असणारी वैरण जर तुम्हाला कळाली तर दूध व्यवसायाचं अर्थशास्त्र या ठिकाणी तुम्हाला कळालं. म्हणजे जे गोठे बंद पडत आहेत कारण आहे वैरणीचं. 3 नंबरचा विषय दुधाची विक्री. हे बघा, दूध व्यवसाय परवडत नाही, गोळी बाकी आमच्या अंगावर पडते. तर दोन गोष्टी याच्यामध्ये प्रामुख्यानं विचार करण्याजोगा आहे. समजा तुम्ही मशीनच्या खरेदी करायचं झालं तर किती लिटरची करावी, तर म्हैस खरेदी करायची असेल तर तुम्हाला 12 लिटर प्लसचीच करावी लागणार आहे, कारण 460 रुपये खर्च येतो एका म्हशीचा दूध देणाऱ्या हरियाणाच्या. आता 460 भागिले जर 12 केलं, 12 लिटर केलं तर त्याचं उत्तर येतं जवळजवळ 38 रुपयाच्या दरम्यान, 40 रुपयाच्या आसपास. म्हणजे तुम्ही समजू शकता की 1 लिटर दूध जर समजा तयार करायचं झालं तर 38 ते 40 रुपये खर्च येतो. आणि मग जर हलक्या दर्जाची म्हैस घेतली तर त्याचं उत्पादन खर्च आहे हा 45 ते 48 रुपयाच्या दरम्यान जाणार आहे. हा विषय आहे. म्हणजे इथं सुद्धा या ठिकाणी दूध संस्थेचा किंवा दूध संघाचा रेट आणि तुमचा उत्पादन खर्च याच्यामध्ये बरीचशी तफावत राहणार आहे. इथं मार्जिन रेट तुमचा कमी राहणार आहे, इथं सुद्धा तुमचा गोठा अडचणीत येऊ शकतो. दुसरी गोष्ट आहे, गायीमध्ये जर चॉईस करायची असेल तर इथं सुद्धा आपली फसवणूक होऊ शकते आणि इथं दूध व्यवसाय तुमचा अडचणीत येऊ शकतो, दूध धंदा तुमचा लॉस जाऊ शकतो. दूध धंदा बंद करायच्या पाठीमागचं कारण कुठलं असेल तर गायींची खरेदी. हे बघा, आज मला 2025 ला तुम्हाला अभिमानाने सांगावं असं वाटतं, ज्याला ज्याला आता इथून पुढं हा व्हिडिओ पाहण्यापासून जर ज्याला ज्याला दूध व्यवसाय करायचा असं वाटतं मनापासून, त्याने 20 लिटर पासून ते 25 लिटर दूध देणारी HF जातीची गाय घेतली तरच तुमचा उत्पादन खर्च 20 रुपयाच्या आत येतो. समजा 430 रुपये 420 रुपये जर खर्च असेल एका HF जातीच्या गाईच्या दिवसाचा, आणि ती गाय जर 16 लिटर दूध देत असेल तर तुमचा जवळजवळ 26 रुपयाच्या दरम्यान हा उत्पादन खर्च जातो. मग आता आम्हाला 26 रुपये दूध तयार करून 32 रुपयाला जर डेअरीला दूध घालायचं असेल तर 7 रुपयासाठी आपण किंवा 5 रुपयासाठी आपण मरू शकत नाही. 100% दूध व्यवसाय तुमचा लॉसमध्ये जाणार आहे. यासाठी काय करावं लागेल, 430 किंवा 440 रुपये जरी खाल्लं तरी खाऊ द्या, पण गाय या ठिकाणी ब्रँडेड टाकायला पाहिजे. म्हणजे गाय 20 ते 22 24 लिटरची जर टाकली तर आज आपल्याला 17, 18, 19 रुपयेपर्यंत कॉस्टिंग खाली आणता येते. म्हणजे याचा अर्थ आहे एका लिटरच्या पाठीमागं 15 रुपये राहू शकतात. आणि जर आपण ब्रँडेड म्हैस टाकली तर एका लिटरच्या पाठीमागं आपल्याला 30 ते 32 35 रुपयेपर्यंत आपल्याला या ठिकाणी राहू शकतात. म्हणजे याचा अर्थ आहे या दूध व्यवसायामध्ये गोठे बंद पडायच्या पाठीमागची कारणं काय आणि न परवडण्याच्या पाठीमागची कारणं काय, तर एक तर युनिट 15चं होत नाही, एका बैलाला 15 ते 16 जनावरांचं युनिट असावं, हा विषय इथं कमी पडतो. 2 नंबरला वैरणीचं नियोजन तुमच्याकडे प्रॉपर नाही आहे. जोपर्यंत वैरण होत नाही तोपर्यंत एक सुद्धा गाय आणि म्हैस या ठिकाणी उत्पादकांनी महाराष्ट्राच्या कुठल्याही खरेदी करू नये, अशा पद्धतीचं माझं एक आव्हान या ठिकाणी समजून घ्या. 3 नंबरला गाई म्हशी निवडताना तुम्हाला एक काम करावं लागेल. ह्या गाई म्हशींची निवड करताना 12 लिटर प्लसची म्हैस आणि 20 ते 25 लिटर पर्यंत दूध देणारी गाय जर निवडली तर निश्चितपणाने या ठिकाणी तुम्हाला दूध व्यवसाय नक्की या ठिकाणी तुम्हाला परवडतो. आणि सगळ्यात महत्वाचं दुधाची विक्री. ह्या दूध व्यवसायामध्ये दुधाची विक्री 35 रुपयाच्या वरनं गाईची झाली पाहिजे आणि 70 रुपयाच्या वरनं ही म्हशीची झाली पाहिजे. आता तुम्ही म्हणणार हे कसं काय शक्य आहे, तर हे होऊ शकतं. तुम्हाला थोडंसं 15-20 जनावरांचा गोठा झाल्यानंतर प्लॅन बी मध्ये उतरावं लागणार आहे. तुम्हाला छोटंसं एक खवा मशीन आणावं लागेल. एक 2-3 लाख रुपये खर्च केला की आपल्याला काही गोष्टीमध्ये आपल्याला थोडासा सहभाग घ्यावा लागणार आहे. आजूबाजूला लोकसंख्या किती आहे बघावं, त्याच्यामध्ये पनीर बनवावं, श्रीखंड आम्रखंड बनवावं, दही ताजं ताजं एका कंटेनरमधनं पॅक करून किंवा एखाद्या मातीच्या मडक्यामधून सुद्धा आपल्याला ते विकता येतं. म्हणजे 100 रुपयाने जरी दही विकलं तरी चालतं, ताक चालतं, लस्सी चालतं, नाही चालतं कुल्फी सुद्धा या ठिकाणी चालते. पशुपालक मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे, या दूध व्यवसायामध्ये खरोखरच मनापासून दूध व्यवसाय करायचा असेल ह्या सगळ्या बाबीवरती तुम्हाला विचार करावा लागेल. हा विषय मला तळमळीनं का सांगायचा आहे की माझी स्वप्न काही वेगळे, माझा महाराष्ट्र म्हणजे म्हशी आणि गाई विकणारं राज्य सुद्धा आम्हाला बनवायचं आहे. आज देशामध्ये बघितलं तर आमचा 6वा ते 7वा क्रमांक लागतो दुधाच्या उत्पादनामध्ये. आणि ब्रिडिंगमध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर आज आमच्याकडं जवळजवळ 1 कोटीच्या वरती म्हणजे संख्या असणारं हे राज्य आहे. कुठली संख्या? गाई म्हशींची. मग आता गाई म्हशींची संख्या जर ही 1 कोटीच्या वरती असेल तर निश्चितपणानं आपल्याला ब्रिडिंगवरती काम करावं लागणार आहे. म्हणजे सपशेल आम्ही यामध्ये संपलेलो आहे. कशामध्ये? ब्रिडिंगमध्ये. एवढं अजिबात चांगलं काम नाही. हे काम जरा मनापासून या ठिकाणी करायचं आहे, संख्या मर्यादित ठेवायचं आहे. हे ह्या पद्धतीने आपल्याला नियोजन करायला पाहिजे. मुक्त गोठा, त्याचबरोबर जातीवंत जनावरांची निवड, सकस हिरव्या वैरणी आणि दुधाची विक्री, ह्या 4-5 पॉईंटवरती जर आपण विचार केला तर निश्चितपणानं या ठिकाणी आपल्याला दूध व्यवसाय 1000% या ठिकाणी परवडतो, याचा दावा मी या ठिकाणी देतो. हे बघा, कामगाराच्या भरोश्यावर सुद्धा या ठिकाणी कुणी बसू नका. तुम्ही स्वतः काम करायला ज्याला होतं त्यानेच या दूध व्यवसायामध्ये काम करावं आणि यावं, असं माझं या ठिकाणी आव्हान आहे. ज्या ज्या पशुपालकांनी आज गोठे केल्यात अडचणीत आहे, जरा संख्या बघा, गाभाच्या तक्रारीच्या संख्या बघा. तुम्ही गोठ्यात मस्टॅटिस होऊ नये यासाठी जरासं काम करत चला, या ठिकाणी स्वच्छता ठेवत चला. त्याचबरोबर ब्रिडिंगवरती काम करून रेड्याने पाड्या या ठिकाणी तयार करत चला. रेड्या पाड्या गाभण केल्यानंतर त्या ठेवा आणि 2, 3, 4 वेताच्या गाई म्हशी असतील तर त्या विकून टाका. सगळ्यात महत्वाचा विषय काय, ह्या गोठ्यामध्ये दर 2-2, 3-3 महिन्याला अपडेट राहिलं पाहिजे, तरच या दूध व्यवसायामध्ये आपल्याला 2 पैसे किंवा एक नोकरी किंवा एक बिझनेस म्हणून, एक कंपनी म्हणून त्याच्याकडे आपल्याला बघता येईल. ह्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी हे काम करायचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, अजून खूप काही तुम्हाला विषय घेऊन बोलायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुम्हाला जर प्रशिक्षणासाठी यायचं असेल तर 2 दिवसाचं प्रशिक्षण आहे. तुम्हाला इथं गोट्याच्या बांधकामापासून ते टोटल दूध विकूपर्यंत, टोटल अर्थशास्त्रापासून ते दूध तयार कसं होतं इथंपर्यंत आहे. जनावरांच्या गोट्यातल्या गाभाच्या तक्रारी, कामगारावरती प्लॅन बी काय आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षणामध्ये मिळतात. जर तुमच्याकडे अपुरं भांडवल असेल तर तुम्ही या दूध व्यवसायामध्ये म्हणजे Dairy farming येऊ नका, तुम्ही प्रोसेसिंगमध्ये या. एक 2-4 लाखाच्या मशिनरी घेतल्या तर दुसऱ्याचं कुणाचंही दूध विकत घेऊन आपल्याला प्रोसेस करता येतं. काही पदार्थ तुम्हाला या ठिकाणी मी शिकवणार आहे. जवळजवळ 18 ते 20 पदार्थ शिकवण्यासाठी याला 3 दिवसाचं प्रशिक्षण आहे. तुम्हाला यायलाच जमत नसेल तर या ठिकाणी महिन्यातून एकदा ऑनलाईनचं प्रशिक्षण होतं, त्याच्यामध्ये सहभाग घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही डेअरी क्लब नावाचे ॲप या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामध्ये आम्ही काही कोर्सेस ठेवलेले आहेत. ते कोर्सेस बघून जरी दूध व्यवसाय केला तरी सुद्धा चालू शकतं. म्हणजे समजून घ्या, तुम्हाला परिपूर्ण करायचं, कारण एकदा गोटा केला की त्याच्यामध्ये लॉस जायचा नाही, ह्या पैसा कसाही वाया घालवू द्यायचा नाही. यासाठी हे प्रशिक्षण तुम्हाला या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे. चला तर पशुपालक मित्रांनो, आज या ठिकाणी इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.